कोण आला रे, कोण आला? दादा, हम तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. दादा, हम तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
माननीय नामदार श्री दादाजी भुसे साहेबांचे मालेगाव महानगरीत जंगी स्वागत। राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारात कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर व काल शालेय शिक्षण मंत्रिपदाची जबाबदारी मिळाल्यानंतर आज प्रथमच माननीय नामदार श्री दादाजी भुसे साहेबांचे मालेगाव महानगरीत आगमन झाले। या ऐतिहासिक क्षणाप्रसंगी मालेगाववासियांनी साहेबांचे जल्लोषात स्वागत केले। भुसे साहेबांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे उपस्थित होऊन शिवरायांना पुष्पहार अर्पण करून वंदन केले। तसेच महात्मा ज्योतिबा फुले स्मारक, महात्मा गांधी स्मारक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती स्मारक सर्व महापुरुषांना वंदन करून भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते। तसेच शिवसेना संपर्क कार्यालय येथे झालेल्या उत्साहपूर्ण स्वागत सांगता सभेने या आगमनाला एक नवा आयाम दिला। याप्रसंगी भुसे साहेबांनी आपल्या शालेय शिक्षणमंत्री पदाची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्याची ग्वाही दिली आणि मालेगावच्या विकासासाठी आपल्या कटिबद्धतेचा पुनरुच्चार केला। मालेगाव तालुक्यातील जनतेने महायुतीला दिलेल्या भरभरून पाठिंब्याबद्दल त्यांनी मनःपूर्वक आभार व्यक्त केले।
शिक्षण क्षेत्रात सुधारणा घडविण्याचा आपला दृढनिश्चय व्यक्त करत त्यांनी सांगितले की, आगामी 1 ते 2 वर्षांत शिक्षण क्षेत्रात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यासाठी पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षण अधिकाऱ्यांसोबत प्रत्यक्ष संवाद साधून उपाययोजना केल्या जातील. तसेच शिक्षणमंत्री आता खेड्यातील शाळांना भेट देताना दिसेल व शिक्षकांनी कुठल्याही संस्थाचालकाला घाबरायचे कारण नाही, असे यावेळी भुसे साहेबांनी सांगितले. या स्वागत सोहळ्याला महायुतीचे पदाधिकारी, शिवसैनिक, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.